गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहरात होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेता कोल्हापूर पोलिसांनी वाहतूक आणि सुरक्षा व्यवस्थेत विशेष बदल केलेत. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी मिरवणूक मार्गाची स्वतः पाहणी करून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला होता. त्यानुसार विसर्जनादरम्यान अवघड वाहतूक पर्यायी मार्गावर वळवण्याचा निर्णय घेण्यात आला. पंचगंगा नदी घाट, इराणी खन, राजाराम बंधारा, कोटीतीर्थ तलाव आणि राजाराम तलाव या प्रमुख ठिकाणांवरील मार्गावर नो पार्किंग झोन जाहीर करण्यात आले. तसेच मिरवणुकीमुळे गर्दी होणारे सर्व मार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. नागरिकांच्या सोयीसाठी शहरात पाच ठिकाणी वाहनांसाठी विशेष पार्किंग व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. पोलिसांनी नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आणि पार्किंग नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन केलं आहे. विसर्जन मिरवणूक सुरळीत आणि सुरक्षितपणे संपन्न व्हावी यासाठी पोलीस प्रशासनानं कडक उपाययोजना केल्या. सविस्तर मिरवणूक मार्ग आणि व्यवस्थेची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहूया.
नमस्कार, सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेशोत्सवच्या अनुषंगाने वाहतूक नियमनाबाबत माहिती देत आहोत. अनंत चतुर्दशी दिवशी वाहतूक आणि पार्किंग सुविधा अशी राहील. पारंपरिक मार्ग: उमा टॉकीज, सावित्रीबाई फुले हॉस्पिटल चौक, टेंबे रोड, देवल क्लब, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, गंगावेश, गंगावेश पासून नवीन मार्ग, पाडळकर मार्केट ते रंकाळा स्टँड ते रंकाळा टॉवर, जॉकी बिल्डिंग, संध्या मठ, तांबट कमान ते राजकपूर पुतळा, देवकर पाणंद पेट्रोल पंप ते इराणी खण असा आहे. पारंपरिक समांतर पर्यायी मार्ग: उमा टॉकीज चौक, आझाद चौक, दुर्गा चौक, बिंदू चौक ते छत्रपती शिवाजी रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक, पापाची तिकटी, गंगावेश, गंगावेश पासून नवीन मार्ग, Padalkar market, Rankala stand, Rankala tower, jockey building, Sandhya Math, Tambat कमान ते राजकपूर पुतळा ते देवकर पाणंद पेट्रोल पंप, इराणी खण असा आहे. गतवर्षी नवीन सुरू केलेला पर्यायी मार्ग: उमा सिग्नल चौक, सावित्रीबाई फुले हॉस्पिटल चौक, गोखले कॉलेज चौक ते यल्लम्मा ओढा, हॉकी स्टेडियम ते निर्माण चौक, इंदिरा सागर, संभाजीनगर, देवकर पाणंद, क्रशर चौक, इराणी खण असा आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.